नमस्कार मित्रांनो, माझे नाव मयुरी सुधीर पोटफोडे आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा गुरुदेवनगर. मी आज तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव बुटबुट घागरी. एका गा एका जंगलात तीन मित्र राहत होते. त्या तीन मित्र म्हणजे एक उंदीर, एक बंदर आणि एक मांजर. हे तिन्ही हे तिघही जण खूप चांगले मित्र होते. एके दिवशी बंदर म्हण बंदराने आणले रवा, मांजरीने आणलं दूध आणि उंदराने आणले साखर. बंदर म्हणाला, आज आपण खीर करूया. तेवढ्यात मांजरीने एक मोठं जात भांडं आणलं, चूल पेटवली आणि त्या भांड्यामध्ये दूध टाकलं. त्याच्यानंतर उंदराने साखर टाकली आणि रवा टाकला. त्याच्यानंतर बंदर आणि उंदीर हे दोघंही जण फिरायला गेले आणि मान बंदर आणि उंदीर म्हणाला मांजरीला, अगं मांजर, तू इथेच थांब, तू खीर झाल्यावर आम्हाला आवाज दे, आम्ही पाहत येईल. तर मांजर म्हणाली, हो हो नक्की. तेवढ्यात मांजरी मांजरीने ती खीर बनवली. ती खीर खूप छान झालेली होती.
समोर व्हिडिओ
त्या खिरीचा छान वास येऊ लागला होता.
हे करण्यासाठी.
तेवढ्यात मांजर म्हणाली, अरे या खीर तर कि किती छान झाली असं वाटते, मला तर ही खीर खावंशी वाटते, आता मी काय करू? तेवढ्यात ती मांजर म्हणाली, मी थोडीशी खीर खाल्ली तर कोणता फरक पडणार आहे, त्यांना थोडी मालूम होणार आहे. त्या मांजरीने थोडीशी खीर घेतली आणि खाल्ली. तिला खूपच ती खीर आवडली होती. ते तिला खूप ती खीर आवडली. ती म्हणाली, अजून मी थोडीशी खाते. ती खीर खात होती. तिच्या लक्षात आलं की माझे मि दोन मित्रही आहेत, त्यांना पण खीर पाहिजे, म्हणून मी ती खीर ठेवा ठेवून देते, मी आता खाणार नाही. उंदीर आणि बंदर हे तिकडे जंगलात फिरू लागले. ते बंदर आणि उंदीर म्हणाले, अरे आता तर आपली खीर छान मस्त शिजवत असेल आणि आपण मग तिघंही जण छान खाऊया. तेवढ्यात काय झालं, मांजर म्हणाली, अरे मला तर खूप आता मला तर असं वाटतं की मी पुरी खीर खाऊन टाकावी, पण काय करू, माझे दोन मित्र आहे ना, त्यांना पण हवी आहे ती खीर, आता मी काय करू? ती म्हणाली, अरे आता माझ्यापाशी खूप सारी खीर आहे, मी अजून थोडीशी खीर खाते. तिने ती खीर अजून खाल्ली आणि म्हणाली, आता तर इतकुशीच खीर उरली, आता मी काय करू? ती अजून झोपून राहिली, झोपली. आणि मग तिकडून तिला तिला असं तिला त्या खिरीचा छान वास येऊ लागला. तिने काय केलं, पुरी ती खीर खाऊन घेतली आणि झोपून राहिली. तेवढ्यात बंदर आणि मांजर तिकडून येऊ लागले. येता येता त्यांना ती खीर ते आले आणि खिरी बघते तर काय, मांजर तर छानपैकी झोपली होती. आणि खीर ब उंदीर म्हणाला, अरे आपली खीर शिजली असेल, चल आपण खीर बघूया. त्या भांड्यात बघते तर काय, खीर होतीच नाही. मग मांजरीला उठवले आणि मांजरीला उठून मांजर म्हण बंदर आणि उंदीर म्हणाला, अगं या या भांड्यातली खीर कुठे गेली? तेवढ्यात मांजर म्हणाली, अरे मला काय मालूम, तुम्ही मी तर झोपले होते, मला तर त्या खिरीचं काहीच नाही मालूम.
उंदीर म्हणाला, हो काय ग, तुला या खिरीचं काहीच नाही मालूम. आता आपण असं करूया, डबल खीर करूया. ते ते तिघही जण बाहेर गेले आणि त्यांनी रवा, साखर आणि दूध डबल आणलं आणि त्यांनी खीर केली. तो उंदीर आणि बंदर म्हणाला, अगं आता खीर कोणी घेऊन खायला नको, तू इथेच बस आणि आम्ही बाग बाहेरून फिरून येते. ते दोघं फिरायला गेले आणि मांजर म्हणाली, अरे मला तर असं वाटतंय की मी हे पण खीर खाऊन टाकावी. तिने अजून थोडीशी ती दुसरी खीर घेतली आणि खाल्ली. खीर तर आता थोडीशीच उरली होती. मांजर म्हणाली, आता मी काय करू, मला तर या दोघांना खीर द्यायचीच नाही आहे, मला एकटीलाच खायची आहे. आता तर मला असं वाटतंय की मी एकटीच खाऊन घ्यावं खीर आणि त्या दोघांना देऊच नाही. मग ती मांजराने अजून खीर घेतली आणि ती खाऊन टाकली. मग खीर होती थोडीशीच उरली. तेवढ्यात ते बंदर आणि मान बंदर आणि उंदीर येऊ येऊ लागले आणि त्या मांजरीने काय केलं, पुरी खीर घा खाऊन टाकली आणि झोपून राहिली. तेवढ्यात ते बंदर आणि उंदीर आला आणि म्हणाले, अगं हे तर डबल झोपले, आता आपली खीर कोणा खाल्ली आपल्याला मालूमच नाही. तेवढ्यात काय, तो तो बंदर खूप चतुर होता. त्या मांजरीला उठवलं आणि म्हणाला, अगं या भांड्यातली खीर कुठं गेली, खीर डबल कोणीतरी खाल्ली. तो ब बंदर म्हणाला, आता मी माझ्यापाशी एक घागरी आहे, त्या घाग चला माझ्यासोबत तुम्ही दोघेही जण, तुम्ही दोघातून कोण आपण तिघातून कोणीही खीर खाल्ली असेल तर ते आपल्याला मालूम पडेल मालूम पडेल. तर त्या बंदराने ती घागरी घेतली आणि नदीवर गेले नदीवर गेले नदीवर गेले आणि म्हणाला, आता आपल्या तिघातून कोणीही खीर खाल्ली असतील तर आपण या घागरीवर उभं राहायचं आणि घागरीवर उभं राहून घागरीवर उभं राहून असं म्हणायचं, मी खीर नाही खाल्ली. पहिले बंदर गेला, त्या घागरीवर उभा राहिला आणि म्हणाला, मी खीर नाही खाल्ली, मी खीर नाही खाल्ली. तो त्या घागरी खा नदीत डुबलाच नाही. मग आला उंदीर. उंदराने असं म्हटलं की मी खीर खाल्ली नाही. तो पण नाही डुबला. आणि आता राहिली होती मांजर. मांजर म्हणाली, अरे तुम्हाला तर मालूम आहे मी कशी खीर खाणार, मी तर झोपली होती, खीर कोणी चोरून खाल्ली असेल. ती मांजर म्हणाली, मी नाही राहणार उभी. तर तो बंदर आणि उंदीर म्हणाला, अगं तूच खाल्ली असेल तेव्हाच तर तू त्या भांड्यावर उभी नाही होत आहे. ती म्हणाली, तू असा म्हणतोय, मी पण आता उभी राहणार. आणि ती त्या भांड्यावर त्या घागरीवर उभी राहिली आणि तिने म्हटलं, मी खीर नाही खाल्ली. पण ती घाग घागर ते नदीत डुबली आणि ती पण नदीत पडा पडली आणि ती म्हणाली, मीच खीर खाल्ली, मीच खीर खीर खाल्ली आहे. म्हणून त्या दो बंदर आणि उंदराने त्या दो त्या मांजरीला बाहेर काढलं आणि म्हणाला, आता तू असं करायचं नाही, तू खोटं बोलायचं नाही. धन्यवाद. गोष्टीचे तात्पर्य, कधीही खोटे बोलू नाही.